तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि आपल्या चॅनल नाव आहे RAKESH MHETRE three zero. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. अशोक भाऊ नमस्कार, नमस्कार अशोक भाऊ नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. तर माझा नेट लय कमी आहे, माझा नेट संपायला आलेला आहे, म्हणून बोललो मी लाईव्ह घेणार तो पंधरा ते वीस मिनटं नऊ वाजता, कारण मी ड्रायव्हिंग करतो, मला जमलं नाही नऊ वाजता लाईव्ह घ्या. आता बोलला चला जातात आपण दहा ते पंधरा मिनटं लाईव्ह घेऊ, आपण गाडी चालवत आहे. आणि बाकीचे आले, बाकीचे आहे, नमस्कार नमस्कार दादा नमस्कार. म्हणतोय भाऊ मी गाडी चालवतो, मला घरी जाऊन जेवायचं आहे. तर बघा आमच्या मुंबईचं दृश्य बघा कसं आहे. ह्याला रात्राणी बोलतात, रात्र म्हणजे कसं त्या दिवस रात्र गाड्या चालू असतात. तर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. म्हेत्रे थ्री झिरो, मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे. आणि तुमचं जेवण झालं का नक्की सांगा अशोक भाऊ. बाकी तुमचं मनापासून खूप झालं तो आहे. तर बोललो चला आपण दहा ते पंधरा मिनिटं लाईव्ह घेऊया आपण बिल्डिंगमध्ये जातपर्यंत. नंतर मला मी रात्री रात्री जास्त लाईव्ह लेट घेत नाही मी कधी पण. मी म्हणून बोला आत्ताच आपण जाताना दहा मिनिटं लाईव्ह घेऊया. तर तुमचं खूप स्वागत आहे. आणि मी जरा पुढचं दृश्य दाखवतो तुम्हाला. हे बघा आपलं पुढचं दृश्य छान एकदम आहे. तर मी असंच वेगवेगळं दाखवायला पाहतो तसं, पण मी कधी गाडी चालवून लाईव्ह कधी घेत नाही मी, पण मी आता लाईव्ह घेत आहे, मी कधीच लाईव्ह घेत नाही. मोबाईल आपला साईडला ठेवलेला आहे. तर बघा हे पण आमचं बँड स्टँड सारखं आहे, समुद्र आहे, माहीमचं समुद्र आहे. आणि समीर भाऊ आले, समीर भाऊ हाय हाय समीर भाऊ, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. तर बघा आता झाकझेक ब्रिज आहे, हा ब्रिज आहे बघा आता ईस्टवरनं वेस्टवर जायला. मी ईस्टला होतो आता बँड्राला, आता मला वेस्टला जायचं आहे.
तुमच्या सर्वांना माझ्या लाईव्ह जय भीम भाऊ, जय भीम तुम्हाला, जय भीम. आपले कडप्पा भाऊ नमस्कार, नमस्कार कडप्पा भाऊ, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती. तर आपण ड्रायव्हिंग करत आहे आता. तर तुमच्या सर्वांचा मनापासून खूप खूप धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. कडप्पा भाऊ, अमोल भाऊ, बाकीचे काही जेवण झालं नक्की सांगा. फास्ट नाही भाऊ, जाऊन काय करायचं, आपल्या घरी जायचं आहे. एक मिनिट जरा आपल्या मेसेज आला बघूया जरा. तर एक मिनिट जरा मेसेज आला जरा बघतो जरा. कडप्पा भाऊ म्हणताय झाले का जेवण? नाही भाऊ, जेवण झालंय. कडप्पा म्हणताय हो दादा जेवण केलं. अरे वा, माझं जेवण बाकी अजून आहे जेवायचं. तर आपले तनुताई पण, तनुताई नमस्कार, नमस्कार तनुताई, स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती. आपल्या चॅनल नाव RAKESH MHETRE three zero. मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे. आणि जेवण झालं का नक्की सांगा. तर बोलो चला दहा मिनिटं लाईव्ह घेऊया. आणि सर्वांचा मनापासून खूप खूप धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. आणि सर्वांना असं सपोर्ट करा. माझा एकच लाईव्ह असतो रात्री नऊ वाजता, पण मला जरा उशीर झाला लाईव्ह घ्यायला. आणि सर्वांनी जेवण झालं का नक्की सांगा. तनुताई तुझं जेवण झालं का नक्की सांग. मी फक्त दहाच मिनिटं लाईव्ह घेणार, दहा ते पंधरा मिनिटं फक्त लाईव्ह घेणार आहे मी. कडप्पा म्हणताय मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे. हो भाऊ बरोबर आहे, बरोबर आहे, मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे. एक मिनिट जरा. आणि कडप्पा म्हणत आहे मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे. हो बरोबर आहे, हसायला पाहिजेच आपण. आणि हसल्याशिवाय तर मजा येत नाही, म्हणून मी सगळ्यांना हसत असतो बघा. आणि आज मी दिवसभर बहुतेक लाईव्हवर गेलो, भरपूर लाईव्हवर थांबलो आणि माझे पण मी दहा व्हिडिओ बनवले आहे, म्हणून माझं नेट संपायला आला आहे. तर माझा एक जी बी संपून गेला, दुसरा जी बी बाकी होता, तो पण मला दुसऱ्या लाईव्हवर जाऊन जाऊन संपायला आला, म्हणून मी लाईव्ह बोललो घेणार नव्हतो. पण नंतर बोललो चला दहा ते पंधरा मिनिट आपण लाईव्ह घेऊया, कारण आपले सर्व यूट्यूब फॅमिली आपली वाट बघत असतात दादाच्या लाईव्हसाठी. दादाला लाईव्ह असतो नऊ वाजता.
म्हणून बोललो चला आपण लाईव्ह घेऊया. तर आणि खरंच तुम्ही सर्वांचा मनापासून खूप खूप धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. आणि आपले व्हिडिओ पण बघा, छान छान आपले व्हिडिओ असतात. मला कडप्पा भाऊचं खूप आवडतं. कडप्पा भाऊ दररोज माझ्या गणपती बाप्पाला गणपती बाप्पा मोरया असं कमेंट करतात. तर कडप्पा भाऊ तुम्हाला अजून तुम्हाला असे गणपती बाप्पा आपले भेटणार तुम्हाला बघायला, नक्की तुम्ही त्याला गणपती बाप्पाच कमेंट करा. जे माझे गणपतीचे दोन व्हिडिओ असतात डेली, सकाळी अक अकराला आणि संध्याकाळी साडेपाचला, त्याला गणपती बाप्पा मोरयाच कमेंट करा, मला बरं वाटेल. तर बघा पाऊस पण येऊन चालू, पाऊस चालू झाला बघा यायला. पाऊस हा असा पाऊस येतो आणि आजारी पाडून जातो लोकांना. तर आमच्या मुंबईला बहुतेक लोक आजारी पडले या पावसामुळे. हा आजारी पाऊस आहे. तनुताई म्हणते हो झाले दादा, पण तुम्ही ड्रायव्हिंग करत आहात, बोलू नका. हा ताई, मी समोर पण लक्ष देत आहे. ॲक्च्युली मी मी कधीच लाईव्ह घेत नाही गाडी चालवताना, पण मला परत उशीर बोललो ना लाईव्ह घ्यायला, म्हणजे मी कधी रात्री लेट लाईव्ह घेत नाही, म्हणजे दहा नंतर मी कधी लाईव्ह घेत नाही. कुठं बाहेर गेलो प्रोग्राम तरच घेतो, नाही तर मी असं लाईव्ह घेत नाही. तर बोललो चला घेऊया आपण लाईव्ह आता, बोललो ना तर आपले सर्व यूट्यूब फॅमिली आपली वाट बघत, दादा नऊचे सव्वा नऊ झाले, साडेनऊ झाले, दादा दादा येणार नाही. <laughs> आणि मी बोललेलो माझं नऊ वाजता लाईव्ह आहे करून, पण मी तेव्हा ड्रायव्हिंग करतो. आता मी एक मॅडमला सोडायला गेलेलो आहे एका, तो बोल चला दादा आपण दहा मिनटं लाईव्ह घेऊया, दहा ते पंधरा मिनटं. आणि खरंच सर्वांचा मनापासून धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. आणि मी असा कधी विचार करत नाही माझ्या लाईव्हवर कोण आला कोण नाही आला करू नाही. आणि मी माझं काम करत असतो, सर्वांच्या लाईव्हवर जाऊन मी त्यांना सपोर्ट करत असतो. पण आपल्या लाईव्हवरती येणं महत्त्वाचं नाही, पेक्षा तुमचं प्रेम मला महत्त्वाचं आहे. तुमचं जे प्रेम असतं ते मला खूप महत्त्वाचं आहे, ते मी भरपूर कमवले आहे. मी मी प्रत्येक लाईव्ह, दादा तुमचा लाईव्ह किती वाजता आहे, तुम्ही छान बोलता ते मला बरं वाटतं. आणि आपले ओनली सबस्क्रायबर म्हणताय फ्रेंड, पाऊस तर आहे. हा भाऊ पाऊस बरोबर पाहिजे, नाही असं नाही करू नये, पण इथं पाऊस असा आहे ना, दोन मिनटं तीन मिनटं येतो आणि जातो आणि आजारी माणसाला पडून जातो. पावसाशिवाय काहीच नाही, शेतकरी भावांना तर पाऊसच नाही आहे. आणि खरंच पाऊस तर पाहिजे. मग आपलं लोकेशन पण आलेलं आहे, तर आता आपल्या गाडीला आपलं पार्क करायची आहे, आपलं लोकेशन आलेलं आहे. आणि पाऊस तर पाहिजे, तो पावसाची होत नाही. बघा ढाप ढाप नेट संपायला आलाय, <laughs> नेट संपायला आलाय माझा. आणि आता आपली आपली परी आहे, माझी ही माझी परी आहे, जे आपल्या लाईव्हवर नवीन आता आले ते सर्वांना मनापासून खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आणि बघा ही आपली परी आहे, हिला मी परी म्हणतो.
पण ह्याच्यात आपले व्हिडिओ असतात बघा, डेली आपले डेली आपले व्हिडिओ असतात. त्या परीमधनं मी छान छान व्हिडिओ बनवत असतो. कॉमेडी व्हिडिओ आपले असतात, काय आपले हसायचे व्हिडिओ असतात, काय आपले गाणी असतात. तर हे बघा आपली परी आता आपण हिला बंद करूया. <laughs> मग आपल्या परीला बंद करूया आपण आता. आणि खरंच मला खूप बरं वाटतं कारण आपली परी आहे ना, हे बघा आता पहिला आपण बंद करत आहे. आता आपण निवांत बोलू शकतो. वाचू मध्ये आपले नवले बाबाले म्हणतात राकेश दादा नमस्कार, जय शिवराय, जय शंभो, जय महाराष्ट्र. तुम्हाला पण हो तुमचं पण स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती मनापासून. आणि आपल्या चॅनलचं नावच आहे ना RAKESH MHETRE three zero. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. भाऊ जेवण झालं का नक्की सांगा. आणि मी राहुल अहो, अरे वा राहुल भाई नमस्कार नमस्कार भाऊ, तुमचं स्वागत आहे राहुल भाऊ माझ्या लाईव्हवरती. बघा आपले डेली सहा व्हिडिओ असतात, आपले कॉमेडीचे व्हिडिओ असतात. नक्की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडेल. आपले डेली आपले सहा व्हिडिओ असतात. आणि कोणचे कमेंट राहून गेले असेल तर त्यांनी समजून घ्या जरा आज जरा मला कोणचे कमचे क कमेंट राहून गेले असेल तर. कारण आता आपल्या परीला आपण बंद केलं आहे, आपल्या परीला आता आपण बंद केलं आहे. आता आपण चाललो, आपण घरी जायचं आपल्याला आता आहे. आणि राहुल भाऊ तुम्ही कुठं ना नक्की सांगा. राहुल भाऊ राहुल भाऊ तुम्ही कुठे ना नक्की सांगा. तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. आणि तुम्ही जाऊन व्हिडिओ बघा, माझे छान छान आपले व्हिडिओ असतात, नक्की त्याला कमेंट करा व्हिडिओला. आणि व्हिडिओ आवडले तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. पण आपले छान छान आपले व्हिडिओ असतात, काही कॉमेडी व्हिडिओ असतात, काही आपले हसवण्याचे व्हिडिओ असतात, काही आपण गाणी म्हणतो, आपले गणपती बाप्पा असतात. तर डेली माझे दोन <clears throat> Ganpati बाप्पाचे पण व्हिडिओ असतात. <clears throat> नक्की तुम्हाला आपले ते गणपती बाप्पा तुम्हाला व्हिडिओ आपल्याला आवडेल तुम्हाला. नंतर कमेंट माझी राहून गेलेल्या आहे, कमेंट माझ्या अटकलेल्या वाचतो जर आता. नंतर वेळे म्हणतात राकेश दादा नमस्कार, जय शिवराय, जय शंभू. नंतर म्हणतात आहे मी राहुल आहे. नंतर राहुल हा भाऊ नाही ओळखलं भाऊ तुम्हाला मी, तर खरंच तुमचं धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. नागपूरवरनं आहे, अरे वा भाऊ छान छान, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. नक्की भाऊ तुमचा चॅनल असेल नक्की सांगा मला. चला आपल्या परीला आपण बंद करूया पहिलं आता, आपल्या परीला लॉक करूया आपण. तर भाऊ मी नाही ओळखलं तुम्हाला म्हणून बोललो. तर भाऊ तुमचा चॅनल असेल नक्की सांगा मला. माझ्या व्हिडिओ तुम्ही कमेंट करा.
नक्की मी पण तुम्हाला सब करतो, पण आपण एकामेकाला पण सब केलंच पाहिजे, सपोर्ट केलंच पाहिजे एकामेकाला. आणि मी तर सर्वांना सपोर्ट करत असतो. तर नक्की तुम्हाला पण मी सपोर्ट करतो. तुमचा चॅनल नक्की सांगा मला आणि आपल्याला कमेंट पण करा तीन चार व्हिडिओवरती, तर लगेच तुमचं मला चॅनल लगेच भेटून जाईल मला. राहुल भाऊ आणि आपल्या शुभांगी ताई आलेले आहे, म्हणतात राकेश दादा हाय हाय दादा, नमस्कार ताई, नमस्कार. शुभांगी ताई जेवण झालं नक्की सांगा तुमचं. शुभांगी ताई मी अजून कामावर आहे, आता घरी चाललो आहे. तर आपण अजून बिल्डिंगमध्येच आपले आहे, आता आपण घरी चाललो, लेट झाला आपल्या सुटायला आज. आपल्या परीला पाठी उभं केले, आता पारीला पाठी पार्क केले आपण. आणि शुभांगी ताई जेवण झालं का नक्की सांग. आणि राहुल म्हणत आहे ओके भाऊ, बघतो भाऊ मी. आणि भाऊ नक्की भाऊ तुमचा चॅनल नक्की तुम्हाला मी सपोर्ट करतो, तुम्हाला मी सब पण करतो घरी गेल्यावर, कारण आपला आता नेट आहे ना धूस व्हायला आलेला आहे. <laughs> माझा नेट संपायला आला. मी आज दहा एक व्हिडिओ बनवले ना माझे, आणि मी बहुतेक लाईव्ह राहत होतो, भरपूर लाईव्ह होतो प्रत्येकाच्या. तर माझा नेट जरा संपला आहे. शुभांगी आहे जेवण झाले का दादा? नाही ताई, आता कामावर आहे, आता घरी चाललो. आपल्या झोला पण आपल्या हातामध्ये, डब्याचा टिफिन आपला. तर आपण अजून आपल्या कंपाऊंडमध्येच आहे, आपण चाललो आता घरी. मग घरी नंतर आरामशी निवांत जेवतं आणि कोणता लाईव्ह चालू असेल त्या लाईव्हवर आपण गप्पा मारायच्या. तर चलो दोन तीन लाईव्ह चालूच असते, म्हणजे आपल्या देवेंद्रची लाईव्ह चालू असते, परत आपल्या मनीषाताईंची लाईव्ह चालू असते आणि संगीताईंची लाईव्ह घेतो, संगीत लाईव्ह चालू असतो. तर काळजी घ्या. हो ताई, काळजी घेतो मी. <laughs> काय नाही ताई, आपण ड्रायव्हर आहे ना, आपलं जीवनच तसं आहे, तर आपला टाईम टेबल नाही आहे जायचा. माझा अर्धा आयुष्य त्यातच गेलेलं आहे घरी लेट जाण्याचा. कारण ड्रायव्हर कसं असतं, ड्रायव्हर कधीच टाईमवर घरी जात नाही. ते दहा तास त्याचे बारा तास, चौदा तास, सोळा तास होतात, होतच असतं त्यांचं. आणि धन्यवाद ताई, तुम्हाला काळजी घ्यायला लावली म्हणून. <clears throat> आणि शैलेश भाऊ आलेले, हाय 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 ताई. आणि शुभेंद्र ताई, ड्रायव्हर लाईफ अशीच असते का? हो ताई, ड्रायव्हरची लाईफ अशीच असते खरंच. मला लई पहिले आवड होती ड्रायव्हरची, पण मी एक तर शिक्षण नाही माझं आहे आणि मला ड्रायव्हिंगची खूप आवड होती त्या टायमाला. मी बोललो शिक्षण नाही तर ड्रायव्हिंग करायला मग सोपं सा सोपं आहे आपल्याला. पण आत्ता समजतं आहे कारण ड्रायव्हरची लाईफ काय करून आहे खरंच. ड्रायव्हरची लाईफ एवढी काही नाही, फक्त एवढंच आहे का ड्रायव्हरचं म्हणजे लगेच जॉब कुठे पण त्याला भेटू शकतो, एवढंच फक्त त्या नशिबात आहे. आणि तो <clears throat> साठ सत्तर वर्षामध्ये तो गाडी चालू शकतो ड्रायव्हरचा. असं आहे लाईफ म्हणजे. बाकी त्याचं लाईफ काहीच नाही आहे. म्हणजे त्याचं पुढे म्हणजे घरी लवकर जाणं, कधी कुठे प्रोग्रामला जाणं, कधी सुट्टी टाकून जाणं लय अवघड असतं सुट्टी बोलायला पण. आता माझी मॅडमच गाडी चालवत नाही तरी पण मला सुट्टी टाकायला तिला भीती वाटते, असं माझी परिस्थिती आहे. पण मला सुट्टी मला तरी मला भेटते सुट्टी मला माझ्या मॅडमकडून. माझी मॅडम मला सुट्टी देते मला. आणि शिक्षण शिक्षण नसले म्हणून काय झाले, तुम्ही छान बोलता दादा. हो ताई, धन्यवाद ताई. माझं आयुष्य मी खूप छान घालवलं आहे. कसं आहे, माझी आई, मी जेव्हा लहान होतो आठ वर्ष, तेव्हा माझी आई मला सोडून गेलेली. मला काल काल रुपाताईने किंवा दीपाताईने पण मला प्रश्न विचारलेला, तर मी बोललो, मी त्यांना काय माझं सांगितलं नाही. पण माझी जीवनाचा तर माझी आई मला आठ वर्ष असताना सोडून गेलेली आहे. तर त्यानंतर माझ्या दोन बहिणी आहेत, त्या मोठ्या बहिणीने माझं आम्हाला सांभाळलं. त्यानंतर माझी मावशी एक आहे, तिने आम्हाला आईचं प्रेम दिलं. तर कसं आहे, मग आमच्या भ दोन बहिणी आणि मग आमच्या माझ्या जीवनात म्हणजे आमच्या तीन भावांच्या जीवनात कधी शिक्षणाचं हे आलं नाही. पण तरी पण मला माझ्या मोठ्या बहिणीने माझं शिक्षण केलं. पण मला एवढी शिक्षणाची आवडच नव्हती, तर आपलं ते शिक्षण राहून गेलं. आणि म्हणतात आहे काका, ओला ऑल उबेर ट्रॅव्हल्स एजन्सी मस्त आहे. भाऊ, कोण तुम्हाला बोलला ओला उबर एजन्सी छान आहे? त्या ओला उबेरने मला बरबाद करून टाकलं आहे. ओला उबेरने मला बरबाद करून टाकलेलं आहे. शुभेंद्र, वाईट अनुभव असतात ना दादा. हो ताई, खरंच. तेव्हा आम्ही लहान होतो, आठ वर्षाचा आम्ही होतो, आम्हाला एवढं काय समजत पण नव्हतं. त्या टायमाला आमची आई आम्हाला सोडून गेली. आमचे वडील तर होते, पण ते कसे ते दारू पिणारे होते. तर त्यांनी पण आमचं एवढं काही शिक्षण आमचं करू शकत नव्हते ते. पण बहिणीने आमचं शिक्षण केलं, माझं स्वतःचं शिक्षण सोडून. तर नंतर आईची जागा तिने घेतली. पण आणि आमची मावशी आहे, तिने आम्हाला सांभाळलं. तर बोलतात ना, आई मोरो मावशी जगो, तसं आमच्यावर झालं. आई मेली पण आमची मावशीने आम्हाला लहानाचं मोठं केलं, आम्हाला सांभाळ केलं. तर आम्हाला पण खूप बरं वाटलं. आणि आम्ही कधीच असं वाईट मार्गावर आम्ही गेलो नाही. म्हणजे चोरी रपाटा नाही कुठं, कधी वाईट सवय कोणत्या नाही, असं कधीच नाही. आम्ही प्रामाणिकपणे, म्हणून मी आज ह्यापर्यंत आहे. आणि अजून असं आपल्याला जगायचं आहे. तुमचं प्रेम पण आपल्याबरोबर आहे. आणि सेवन ट्रॅव्हल्स एजन्सी जस्ट करोना नव्वद पर्सेंट. भाऊ, ओला उबेरने मला पुन्हा बरबाद करून टाकलं, बरबाद करून टाकलं मला ओला उबेरने. मी पुन्हा कंगाल झालेलो आहे. माझी स्वतः ओलाची गाडी आहे, लक्षात ठेवा शैले भाऊ. माझी स्वतः ओलाची गाडी आहे, तिला दहा वर्ष झाले. माझी गाडी आठ वर्ष झाली माझी गाडी एका जागेवर उभी आहे. आता तिला काय नामोनिशाण काहीच नाही तिचं. मी स्वतः ओला उबेर गाडीचा मालक आहे मी भाऊ, शैलेश भाऊ तुम्हाला सांगतो. ओला उबेर फक्त आपल्याला दोन ते तीन महिने धंदा देतो, नंतर आपल्याला पूर्ण कर्जबाजारी करतो ओला उबेर, लक्षात ठेवा. आणि आमचे भाऊ द भाऊ आले आहे, मच्छिंद्र भाऊ नमस्कार नमस्कार. जिथे तुम्ही तिथं आम्ही दादा नमस्कार नमस्कार मच्छिंद्र भाऊ. मच्छिंद्र भाऊ मी ड्रायव्हिंग करत होतो आणि मला उशीर झाला लाईव्ह गेला नऊ वाजता मला नाही भेटला आणि माझं नेट पण संपायला आलेलं आहे. माझा नेट कधी पण बंद होईल, पण मी आज दहा ते बारा व्हिडिओ बनवले माझे आणि मी आज भरपूर लाईव्हवर होतो सर्वांच्या, तर म्हणून माझा नेट पण संपेल. तर मच्छिंद्र भाऊ तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. तुमचं जेवण झालं का नक्की सांगा मच्छिंद्र भाऊ. लाईक डन बोलताय मच्छिंद्र दादा, न धन्यवाद धन्यवाद. तुम्ही कष्ट करतात हे महत्त्वाचे आहे. हो ताई ते तर आहेच. मी ताई कसं आहे, मी जे अनुभव भोगलेला आहे ते आपल्या मुलांना नको भोगायला म्हणून मुलांना पण सम- सांगून ठेवतो मी. पण तुम्हाला तुमचं कष्ट करायचं, आपली बघा आता बस आलेली आहे, तुम्हाला तुमचं कष्ट करायचं आहे, कोणच्यावर अवलंबून लावू नका. तर आपण पहिली बस पकड्या मस्त आरामशीर. तर आता आपण बस पकडली आहे. आणि दादा लाईक डन धन्यवाद. आणि तुम्ही तिथं आनंद शुभांगिता म्हणत आहे ताई नमस्कार, मच्छिंद्र भाऊ म्हणत आहे. आणि शुभांगिता म्हणत आहे मी फक्त सहा महिन्याची असताना माझे वडील गेले, आई सांभाळ केलं. हो ताई असं असतं खरंच. ह, पण आई तरी सांभाळते मुलांना, पण वडिलांना जरा अशक्य असं सांभाळायला. पण आई कसं आहे घरकाम करून तरी आपल्या मुलांना सांभाळते, पण तेवढं वडील करू शकत नाही. तसं ताई आमच्याबरोबर झालेलं आहे. आणि आमचे वडील तर असे असे ते दारू पिणार होते त्या टायमाची माणसं. आणि अविनाश म्हेत्रे आलेला बघा, अविनाश म्हेत्रे हा माझा पुतण्या आहे हा. अ, अविनाश तुझं पण खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. तुझं जेवण झालं नक्की सांग. मी आता घरी आल्यावर मी बसमध्ये आहे, मी बसमध्ये आहे. दोनशे वीस एक दांडा द्या ना. आणि आपल्या समीक्षा आलेले, हाय दादा कैसे हो? मैं ठीक हूँ दीदी, आप कैसे हो बताओ, आप कैसे हो दीदी हो बताओ. शिवाजी म्हणते मच्छिंद्र दादा नमस्कार. आणि शैली म्हणते Ola and Uber order use travels agency. भाऊ ते काय बोलू नका, ते काय कामाचं नाही आहे. नंतर मच्छिंद्र म्हणत आहे समीक्षा ताई नमस्कार. आणि आपले कलपा म्हणत आहे मच्छिंद्र दादा नमस्कार. आणि हवेमध्ये सांभाळून घरी जावा. हो चाललोय, बसता बसमध्ये बसलो आहे, हवा खात आहे बसची. <laughs> लेट झाला मला जायला घरी अविनाश आज. म्हणजे तुझं घरचे कसे सर्वे आणि घरचे सर्वे सांगा, कसे घरचे कसे सर्वे आहे आणि काय प्रॉब्लेम झाला तर कॉल करा. नाही अविनाश, आपल्याला काय प्रॉब्लेम होणार नाही आणि झालं तर आहेच. मग तुम्ही लोक धन्यवाद, धन्यवाद तुझं, खूप खूप धन्यवाद, तू काळजी घेतल्याबद्दल माझी, धन्यवाद तुझं. आणि आपले दक्षिण भावाले म्हणतात, अरे आम्ही सांभाळून चाललो आहे, तू बसमध्ये आम्ही अरे आम्ही सांभाळून चाललो आहे, तू बसमध्ये चालला असता तर सावकाश जा, आम्ही लाईव्ह नंतर घरी जाऊन घे. नाही भाऊ, काही नाही, आपल्याला आपण बसलो आता. आता आपण काय गाडी चालवत नाही, आपली गाडी आपण बंद केली आता चालवायची. <laughs> आता आपण बसलोय बघा, आता आपण बसलो आहे. आपण मगाशी आपली गाडी चालवतो, आपण आता आपली गाडी चालवत नाही, आपण सावकाशच चाललो आहे. आणि मुंबई, दिल्ली, गोवा, बँगलोर भाऊ काय कामाचं नाही. ओला उबेर, मी बरबाद झालोय ओला उबेरमध्ये, मी बरबाद झालोय, त्याबद्दल निश्चित राहा. धन्यवाद, धन्यवाद अविनाश. बघा माझा पुतण्या मग किती काळजी घेतोय काकाची. हे आमची फॅमिली अशीच आहे, एकामेकाची काळजी घेणारी. धन्यवाद अविनाश, धन्यवाद तुझं. परत म्हणताय ओके बाय दादा, बाय भाऊ बाय. तसं म्हणताय कशी काय आहे करिश्मा, कशी काय आहे भाऊ, कोण आता करिश्मा? <laughs> लक्ष्मी आल्या, लक्ष्मी लक्ष्मी राकेश दादा जपून जावा, काळजी घ्या, जावा. हो ताई, मी जपून चाललो आहे, आता बसमध्ये आहे, मस्त गमत गमत चाललोय, मला उशीर झाला आहे. आणि आपले दिनेश भाऊ आले. दिनेश भाऊ नमस्कार, नमस्कार दिनेश भाऊ, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. दिनेश भाऊ तुमचे ते कार्टूनचे व्हिडिओ पण खूप छान आहे. <laughs> त्यातले आता एक दोन व्हिडिओ मी बनवणार आहे माझ्या ह्याच्यामध्ये. तुमचे कार्टून आहे पण मी रिअल दाखवणार तो आता तो व्हिडिओ. तर दिनेश भाऊ नक्की बघा, तुम्हाला तो व्हिडिओ बघायला भेटेल दोन तीन दिवसामध्ये. आणि म्हणजे म्हणतो लाईक डन राकेश दादा नमस्कार, नमस्कार भाऊ नमस्कार. म्हणजे म्हणता लक्ष्मीताई नमस्कार. शुभांगी म्हणतात लक्ष्मीताई नमस्कार. जसं म्हणत अरे गाडीचे नाव करिश्मा कशी काय आहे? नाही भाऊ करिश्मा नाही, बस आहे, बस बस आहे भाऊ, करिश्मा नाही. माझ्या गाडीचं नाव परी आहे. आणि आणि दिनेश भाऊ म्हणत आहे धन्यवाद दादा, धन्यवाद. हा भाऊ तुमचे व्हिडिओ खूप छान आहे कार्टूनचे. तेच आता आपल्या मिनिग्रीमध्ये करणार आहे, म्हणजे माझा लुक त्याला देणार आहे मी. माझा चेहरा दाखवणार त्या तुमच्या व्हिडिओला. आणि कारण मी कॉपी चोरच आहे, मी सर्व व्हिडिओ कॉपी चोरूनच बनवत असतो. तर लवकर तुम्हाला दोन तीन दिवसात ते व्हिडिओ बघायला भेटेल किंवा तुम्हाला उद्या पण परवा पण तुम्हाला बघायला भेटेल ते व्हिडिओ. आणि मच्छिंद्र म्हणताय कडप्पा दादा नमस्कार. आणि आम्ही म्हणतोय आम्ही सर्वांची काळजी घेतो, धन्यवाद धन्यवाद. अशीच आपण एकमेकांची काळजी घेतली पाहिजे. आणि कपिल शाह भाऊ आपले आलेले आहे, म्हणतात अरे कपिल भाऊनी लुक चेंज केला, अरे वा छान कपिल भाऊ, लाईक डन दादा, ओके ओके. राकेश दादा नमस्कार. ओला अँड उबेर भाऊ ते नका मेसेज करू. आपले ओमीवाले, ओमी म्हणतात राकेश हाय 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 भाऊ हाय, नमस्कार नमस्कार. आणि कपिल भाऊ तुमचा लुक छान वाटतोय डीपीचा आता नवीन. जेवण झाले का नाही भाऊ? बघा आपण आता घरी चाललोय कामावर ना, तुम्हाला माहिती ड्रायव्हर लोकांनी कसं असतं जगणं. मी आता सुटलो आणि आता घरी चाललो आहे, बसमध्ये आहे. आणि दादा तिकीट काढून घ्या हो पहिले. <laughs> मच्छिंद्र भाऊ मी पहिले ते करतो, मी तिकीट अगोदर काढून घेतलेली आहे, दाखवतो बघा तुम्हाला. की बघा तिकीट पहिले काढलं तर असं व्हायचं, अं, बोलण्या बोलण्या तिकीट राहून जायचं आणि माझा सासरा बुवा यायचा मला तिकीट फाडायला. धन्यवाद भाऊ आठवण केल्याबद्दल. आणि ओमी म्हणतो लाईक डन, धन्यवाद. धीरज भाऊ म्हणत आहे सगळे दादा नमस्कार, सर्वांना नमस्कार करता बघा. शिवाजी मच्छिंद्र दादा नमस्कार. आणि कपिल म्हणताय कुठे आहात दादा? भाऊ आता मी बँड्राला आता चाललोय घरी, आता पोचेल मी घरी. मला घरी जायला अजून दहा ते वीस मिनिटं लागेल मला घरी जायला, अजून पंधरा ते वीस मिनिटं लागेल घरी जायला अजून. आणि तो माझा गणपती मंडळाचा ड्रेस आहे. अरे वा छान भाऊ, तुम्हाला पण गणपती बाप्पा मोरया. मग मराठा आगमन असेल तुमचा तिथं, किंवा तुमचा गेल्या वर्षीचा फोटो असेल तो. आणि शुभांगी कपिल दादा नमस्कार नमस्कार. आणि खरंच तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. पण मी आज लाईव्ह पण लेट घेतला, पण मी ड्रायव्हिंग करत होतो ना, तर मला जमलं नाही नऊ वाजता लाईव्ह यायला. आणि जसं मी त्या मॅडमला सोडलं तसं मी लाईव्ह चालू केला माझा. आणि मच्छिंद्रनाथ म्हणताय कपिल दादा नमस्कार, कपिल भाऊ शुभांगी ताई नमस्कार. आणि खरंच सर्वांचा मनापासून खूप खूप धन्यवाद. बघा आपली चालली आहे मस्त बस लुमटूक लुमटूक करत बघा. मी असंच सर्व वेगवेगळं लाईव्ह दाखवायला बघत असतो. भाऊ शुभांगी ताई नमस्कार. आणि खरंच असंच एकामेकांनी सपोर्ट केला पाहिजे. मला खूप बरं वाटलं. बघा बिल्डिंग बघा किती छान आहे, बघा बघा बिल्डिंग किती छान आहे, लाइटिंग त्यांची. खरंच आपण एकामेकांना असंच आपण सपोर्ट केला पाहिजे. आता मी पण घरी गेल्यानंतर जेवताना आता दिव्या ताईचं लाईव्ह चालू असेल, परत मनीष ताईचं लाईव्ह चालू होईल, अजून माझी लाईव्ह चालू असेल, परत जेवताना त्यांच्या लाईव्हवर जाणार आणि गप्पा मारणार. तर जिथपर्यंत आपला नेट संपत नाही तिथपर्यंत आपण लाईव्ह घेऊया थोडा. आणि खरंच सर्वांचा मनापासून खूप खूप धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. असा सपोर्ट ठेवा भावाला. माझा एकच लाईव्ह असतो रात्री नऊ वाजता, तर तुम्ही लोक येतात ते मला खूप बरं वाटतं. काय काय लोक तर आपल्या लाईव्हवर येत नाही, पण आपण त्यांना काय बोलत नाही, आपण त्यांच्या लाईव्हवर जात असतो. आणि मच्छिंद्र भाऊंचा पण लाईव्ह चालू आहे झोपता आणि हे झोपून लाईव्ह चालू ठेवतात. आणि रात्री त्यांनी परत मग छान लाईव्ह घेतला, त्याचा चेहरा पण मस्त वाटला, एकदम फ्रेश एकदम मच्छिंद्र भाऊंचा. <clears throat> त्याच्यामध्ये राकेश दादा ए सी लावा, मला खूप गरम होत आहे बसमध्ये. दादा भाऊ, ही ए सी वाली बस नाही आहे, ही पाच वाली बस आहे. ए सी असते सहा वालीमध्ये, पण ए सी पेक्षा हवा खूप छान लागते बघा. बघा, ए सी पेक्षा खूप हवा छान लागते. ए सी पेक्षा हवा छान लागते. अं, आणि धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आणि लक्ष्मी म्हणते, दादा जेवण झाले का? ताई, मी अजून कामानं घरी चालले, आता कुटबसमध्ये जेवू. हा डबा आणलेला तो दुपारी खाल्ला, आता घरी जाऊन रात्री तुमच्या बहिणीच्या हाताचं जेवण मस्त की गरम गरम. आणि कपिल म्हणत आहे, मच्छिंद्र दादा भावा नमस्कार. कपिल म्हणतात, लक्ष्मीताई नमस्कार नमस्कार. खरंच मी आज एवढ्या लोकांना लाईव्ह होतो ना, बहुत लाईव्ह होतो मी. आणि मी माझे स्वतःचे माझे दहा ते बारा व्हिडिओ बनवले, म्हणून माझा नेट पॅक संपायला आला, म्हणून मी संध्याकाळी जास्त कोणत्या लाईव्हवर गेलो नाही. अं, सात ते आठ नंतर मी फक्त एक दोन एक दोन कमेंट केल्या आणि मी बाहेर पडलो. तर मी सांगितलं माझा पण लाईव्ह घ्यायचा आहे नऊ वाजता, तर माझा नेट लय कमी आहे, पण काय मला तो नऊ वाजता लाईव्ह घ्यायला भेटला नाही. लक्ष्मीनंतर कपिल दादा नमस्कार. आणि सर्वांचं जेवण झालं का नक्की सांगा माझ्या. आणि नंतर आहे, कपिल दादा डीपी चेंज केली आहे. हा हो दादा, तुम्ही खूप हसत आहे हवेमुळे. हो भाऊ, हसायला तर पाहिजेच आहे ना. तुम्ही कसं पण जेवताना लाईव्ह घ्यायचे, मस्त तुम्ही जेवायचे आणि आम्ही तुमचं जेवण बघायचं, लाईव्ह तुमचं बघायचं आहे. आणि शुभांगी काय म्हणताय, मच्छिंद्र दादा, राकेश दादाच्या लाईव्ह मध्ये झोपू नका, एसी लाग लागली लावायला तर नक्की झोप येणार. मच्छिंद्र भाऊ बघा, मला एसीची गरज नाही, पण ताई बोलू तुम्हाला झोपेल बघा. तर ही एसी बस नाही आहे, एसी बस छोटी असते. तुम्हाला आपण एसी भेटलं असतं, पण ही बस छोटी बस आहे म्हणून. आणि बघा भावाची किती बाई काळजी घेते मच्छिंद्र भाऊ. आणि कपिल म्हणत आहे हो हो.